ऐकण्यासाठी उत्सुक आहात नक्की? आधीची दोन भाषणं ऐकली? जर तुम्ही खरोखर जर ती ऐकली असती, हे स्वप्नील मांडे आणि प्रिया मॅम या दोघांची जर भाषणं तुम्ही ऐकली असती तर पुढे काहीही आम्हाला बोलायला त्यांनी ठेवलेलं नाहीये. एवढ्या चांगल्या पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केलंय. पण नक्की ऐकलंय तुम्ही? परीक्षा घेऊ? मग मी जेवढं बोलतोय तेवढं तुम्ही माझ्या मागून बोलायचं आहे. ओके? छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलले तुम्ही सगळे ना? मी जय बोललो होतो? मी बोललो तुम्हाला, मी जेवढं बोलतो तेवढंच माझ्या मागून बोला. मी जय बोललो नव्हतो. मित्रांनो, रिअल अकॅडमी शशांक ठाकरे आणि विशाल ठाकरे अगदी त्यांच्या पहिल्या कार्यक्रमापासून, म्हणजे रिअल अकॅडमीची स्थापना झाली त्या दिवसापासून मी इथे प्रमुख पाहुणा म्हणून येतोय, ते माझा सन्मान करतायत. खरं तर मी इथे येतानाच काहीतरी शिकण्यासाठी येतो, काहीतरी मिळवण्यासाठी येतो. खरं तर शशांक आणि विशाल, तुमचं कौतुक करावं, तुमच्यावर जळावं, तुमचा द्वेष करावा की नक्की काय करावं हे पत्रकार म्हणून मला कळत नाहीये. कारण जे आम्हाला जमलं नाही ते वाडा शहरामध्ये तुम्ही करून दाखवलं. एखादा विद्यार्थी घडवणं हे काय असतं, ते पुण्यवान काम करण्याचं तुम्ही काम करताय, पवित्र काम जे आहे, म्हणजे पूर्ण आयुष्य त्या मुलांचं बदलून तुम्ही टाकताय. म्हणजे आम्ही पालकवर्ग ज्यावेळेस आमचा विद्यार्थी मोठा व्हावा, शिकावा, आणि त्यांनी नाव मिळावं, ह्या सगळ्या गोष्टी आमच्या स्वप्नामध्ये असतात. प्रत्यक्षात त्या आम्ही सर्वजण पालकवर्ग त्या पात्रतेचे नसतो आणि म्हणून आमची ही सगळी कच्ची बच्ची आम्ही तुमच्या हातामध्ये देतो आणि तुम्ही त्यांना चांगल्या प्रकारे गुणवान करता. हे खरोखरच पवित्र काम आहे आणि त्याचबरोबर एक अख्खी पिढी घडवण्याचं काम तुम्ही केलंय. म्हणजे खरं तर 17 वर्ष पूर्ण झाली आहेत, पुढचं 18वं वर्ष आहे. 18 वर्षात तुम्ही पदार्पण करताय. आम्हाला काहीतरी वेगळं पाहिजे आता. म्हणजे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपण सज्ञान होतोय. सज्ञान होताना ज्या काही गोष्टी घडायला हव्यात त्याची अपेक्षा आम्हाला रिअल अकॅडमीकडनं आहे. तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. तर तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना एकच सांगेन की हेच वय आहे की या वयामध्ये तुम्ही जर सावरला नाही, तुम्ही जर बुद्धिमान झाला नाही, तुम्ही जर हुशार झाला नाही, तर पुढचा भविष्यकाळ हा आपला अंधकारमय असतो. आणि म्हणून या वयातच जे करायचं असतं तेच करायचं असतं. खरं तर मी नेहमी सांगतो की जीवनातील मौज मजा ही आपल्या जेवणातील मिठा एवढीच असायला हवी. म्हणजे आपल्या जेवणामध्ये जर मीठ कमी झालं तर ते बेचव होतं आणि मीठ जर जास्त झालं तर ते खारट होतं. म्हणजे मीठ हे प्रमाणात पाहिजे. तसंच जीवनातील मौज मजा ही जर आपण त्या मिठाप्रमाणे प्रमाणित ठेवली तर नक्कीच आपला भविष्यकाळ उज्ज्वल आहे. रिअल अकॅडमीच्या सगळ्या विद्यार्थ्यांना अगदी मनापासून शुभेच्छा देतोय आणि इथे उपस्थित सगळ्या पालकांना सांगतोय की संतती अशी असावी की संपत्ती निर्माण करण्याची आपल्याला गरज भासू नये. आपण कितीही संपत्ती कमवा, पण जर आपली संतती जर चुकीची निघाली, ती जर अशिक्षित निघाली, तर आपण कमावलेल्या संपत्तीला काहीही उपयोग होत नाही. आणि म्हणून आपली संतती, आपली मुलं, आपल्या मुली ह्या चांगल्या प्रकारे प्रशिक्षित झाल्या पाहिजेत, शिक्षित झाल्या पाहिजेत. आणि इथे जसं सगळे मान्यवर उपस्थित आहेत, त्यांचा गुणगौरव होतोय, कौतुक होतोय, तसंच आपल्याही मुलांचं कौतुक, गुणगौरव व्हावं, त्यांनाही लौकिक वाढावा असं शुभेच्छा देतोय. पुन्हा एकदा शशांक सर, विशाल सर, तुमची उत्तुंग झेप ही अशीच गगनामध्ये झेपावत राहो हा शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. धन्यवाद.